नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. नवीन वर्ष दोन हजार पंचवीस येत आहे आणि आतापर्यंत आपण येणारं दोन हजार पंचवीस वर्ष कसं जाणार आहे हे मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तूळ, वृश्चिक, धनु आतापर्यंत एवढ्या राशींचा आपण पूर्ण केलेला आहे. आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत मकर रास. मकर राशीच्या लोकांना येणारं दोन हजार पंचवीस साल कसं जाणार आहे हे बघायचं आहे. आणि उद्या आणि परवा म्हणजे पुढील व्हिडिओमध्ये कुंभ आणि मीन राशीचा व्हिडिओ आपण करायचा आहे, नक्की बघा. आणि मागील केलेले व्हिडिओ सुद्धा नक्की बघा, कारण कमेंट्समध्ये आणि मेसेज येतात की कर्क राशीचा पाठवा, मेष राशीचा पाठवा. ऑलरेडी ते केलेले आहेत, ते त्या आपल्या या लिंकवरती जाऊन सुद्धा मागील व्हिडिओ तुम्ही बघू शकता. दोन हजार पंचवीस वर्ष मकर राशीला कसं जाणार आहे. मकर रास आपल्याला माहिती आहे दहावी रास आहे. नैसर्गिक कुंडलीमध्ये दहावी रास ही या ठिकाणी मांडलेली आहे मी. तर मकर रास ही आपल्याला माहिती आहे शनीची रास आहे. आणि ज्यावेळी आम्ही ज्योतिषशास्त्र शिकायचो म्हणजे एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव या सालामध्ये, त्यावेळेला राशीचक्रकार सांगितलं होतं की मकर रास ही सगळ्यात अनलकी रास आहे, शनीची रास आहे. अगदी की काय म्हणजे टीव्ही वरती सुद्धा कोणता कार्यक्रम असेल तर एकदम चित्रहार लागायच्या ऐवजी शेतकऱ्यांचं किंवा खताचं अशा पद्धतीनं कार्यक्रम एकदम चालू होतात. म्हणजे का बॅड लक रास आहे? कारण ते असं म्हटलं जातं की म्हणजे ज्योतिषशास्त्रामध्ये असं आहे की ती शनीची रास आहे, कष्ट करून मिळवणारी रास आहे. परंतु तितकंसं की मकर रास म्हणजे अनलकी रास आहे, मकर राशीचं म्हणजे अगदी मुलगा किंवा मुलगी कॅन्सल करावं इतकापर्यंत काही अशी परिस्थिती मकर राशीची नाही आहे. उलट मकर रास कष्ट करून पैसा मिळवणारी, धन मिळवणारी अशी आहे, व्यवहारी आहे. अशा मकर राशीला हे वर्ष कसं जाणार आहे आणि काय ग्रहमान आहे बघायचं आहे. पहिल्यांदा आपण गुरुपासून चालू करूया. मकर राशीला सध्या पाचवा गुरु चालू आहे, म्हणजे तो वृषभ राशीमध्ये आहे. आणि मकर राशीला गुरु हा आपल्याला माहिती आहे की गुरु हा निचेचा समजला जातो मकर राशीमध्ये. त्यामुळे एक गोष्ट मकर राशीच्या लोकांनी नेहमी लक्षात ठेवायची आहे, कोणतंही नवीन काम करताना थोरांचे आशीर्वाद घेऊन कोणत्याही कामाची सुरुवात करायची आहे, हे नेहमी मकर राशीच्या लोकांनी लक्षात ठेवायचं आहे.
सध्या जो मे महिन्यापर्यंत आहे, पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत गुरु मग वृषभ राशीमध्ये आहे आणि तो अत्यंत शुभ फलदायी आहे. म्हणजे अजूनही पाच महिने आहेत, त्यामुळे संततीच्या दृष्टिकोनातून, शिक्षणाच्या दृष्टिकोनातून आणि या गुरुची दृष्टी या स्थानावरती सुद्धा पडते, म्हणजे भाग्यस्थानावरती सुद्धा त्यांची दृष्टी पडते मकर राशीच्या, आणि प्रथम स्थानावरती सुद्धा गुरु राशीची दृष्टी पडते. शुभ अशी दृष्टी आहे, नवपंचम दृष्टी आहे. त्यामुळे भाग्यस्थानावरती तुम्ही आध्यात्मिक दृष्ट्या सुद्धा चांगली प्रगती करू शकता आणि स्वतःचं व्यक्तिमत्व सुद्धा उत्तम प्रकारे चांगल्या पद्धतीनं ठेवू शकता, स्वतःचं कॅरेक्टर स्वच्छ ठेवू शकता. त्याच्यानंतर मात्र हा गुरु जेव्हा मे नंतर सहाव्या स्थानामध्ये जाणार आहे त्यावेळेला तब्येतीचे प्रश्न जरा उद्भवतील. तब्येतीचं वजन म्हणजे शरीराचं वजन वाढू शकतं. या काळामध्ये मात्र मे नंतर मात्र थोडी या ठिकाणी काळजी घ्यायची आहे. पुढची गोष्ट अशी आहे की केतू भाग्यस्थानामध्ये त्यांच्या येतो मकर राशीच्या. केतू सारखा ग्रह भाग्यस्थानामध्ये असणं हे अत्यंत शुभ फलदायी आहे. आध्यात्मिकदृष्ट्या हा योग उत्तम दाखवतो आणि गुरुची दृष्टी सुद्धा या केतूवरती आहे. त्यामुळे जे काही पुण्य या मे महिन्यापर्यंत मिळवता येतं ते नक्की मिळवून घ्या. नामस्मरण करा, देवदर्शन भरपूर करा आणि मोठमोठे प्रवास सुद्धा तुम्हाला चांगले या काळामध्ये दरम्यान घडतील. तोच केतू मात्र जेव्हा अष्टम स्थानामध्ये येतो त्यावेळी मात्र तब्येतीची काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. याचा अर्थ असा आहे की दोन हजार पंचवीस मे नंतर मात्र तुम्हाला काळजीपूर्वक राहावं लागणार आहे, कारण गुरुही चेंज होत आहे, म्हणजे जो आता शुभ फलदायी आहे, आणि केतूही मे नंतर चेंज होत आहे. शनी कुंभ राशीमध्ये मांडलेला आहे, म्हणजे मकर राशीला दुसऱ्या स्थानामध्ये शनी आहे. साडेसाती आहे, साडेसातीची शेवटची वर्ष आहेत, पण मकर राशीचा राशीस्वामी शनी असल्यामुळे तितकासा राशीचा म्हणजे शनीला घाबरण्याचं कारण नसतं, कारण जे गोष्ट शनीला आवडत नाही ती मकर राशीला आणि कुंभ राशीला सुद्धा आवडत नाही. त्यामुळे मकर रास आणि कुंभ राशीला नक्कीच या गोष्टीचा त्रास होत नाही. जाता जाता शनी तुमचं चांगलं नक्कीच करून जाणार आहे, याबद्दल चिंता करू नका. त्यानंतर शनी हा तिसऱ्या स्थानामध्ये जाणार आहे, तृतीय स्थानामध्ये स्वतःच्या म्हणजे गुरुच्या राशीमध्ये तो शनी जाणार आहे आणि गुरु आणि शनीचं एकमेकांशी जमत नसल्यामुळे थोडेसे अविचाराने तुमचे प्रयत्न होण्याची शक्यता आहे आणि थोडा संततीच्या बाबतीमध्ये सुद्धा वेळ होण्याची शक्यता आहे, कारण तिसऱ्या स्थानावरती शनीची दृष्टी असते, म्हणजे पंचम स्थानावरती ती दृष्टी पडते. त्यामुळे ज्यांना संतती इच्छुक आहेत, शिक्षणाच्या बाबतीमध्ये आहेत, त्यांच्यासाठी पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत ग्रहमान उत्तम आहे. प्रयत्न करा, लवकरात लवकर यश स्वतःच्या पदरी पाडून घ्या. उद्या आपण बघणार आहोत कुंभ आणि मीन रास. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला जर म्हणजे तुमचे नातेवाईक मित्र असतील मकर राशीचे, तर त्यांना जरूर हा व्हिडिओ शेअर करायला हरकत नाही. गायडन्स म्हणून नक्कीच सर्वांना याचा उपयोग होणार आहे. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल सुद्धा काही प्रश्न असतील तर आमच्याशी संपर्क करू शकता. अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर या नंबरला तुम्ही संपर्क करायचा आहे. व्हॉट्सअपला मेसेज पाठवा, जन्मवेळ जन्मतारीख पाठवा, आम्ही नक्कीच तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर देऊ. नमस्कार.